सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माजी आमदार shahajibapupatil यांना एकटं पाडण्याचा प्रयत्न केला जातोय, अशा पद्धतीचं वातावरण सध्या संपूर्ण मतदारसंघात आहे. परंतु हे जरी होत असलं तर दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीची आघाडी ही सांगोल्यामध्ये झाले त्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष आणि माजी आमदार जे राष्ट्रवादीचे आहेत ते दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या आघाडीमुळं आणि ज्या पद्धतीनं तिथं शेतकरी कामगार पक्षाचा अगदी शेवटच्या घटकेला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाचा उमेदवार असणाऱ्या मारुती आबा बनकर यांना भाजपने त्या ठिकाणी आपल्याकडे घेऊन ज्या पद्धतीने एबी फॉर्म दिला आणि ते तिथं भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून राहिले, त्यातून सांगोला या शहराच्या या नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये अनेक पद्धतीचे ट्विस्ट समोर होत आहेत. हे सगळं होत असलं, भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी आयता शेकापचा उमेदवार मिळाला असला, बापू त्या ठिकाणी एकटे निवडणूक लढवत असले तर या सगळ्या निवडणुकीमध्ये नुकसान झाले ते म्हणजे बाबासाहेब देशमुख यांचं, आणि हे नुकसान त्यांनी हाताने करून घेतले अशा पद्धतीची भूमिका आहे. कारण ज्या पद्धतीनं ते आत्ताची पावलं उचलतायत, ज्या पद्धतीनं ते निर्णय घेतात, त्यातून कुठेतरी हा इथला शेतकरी कामगार पक्ष दुखावला गेलाय. हा शेतकरी कामगार पक्ष संपवण्याचा बाबासाहेब देशमुखांनीच डाव आखलाय का, अशा पद्धतीच्या देखील चर्चा सुरू आहेत. हे सगळं होत असताना मुळातच आत्ता फक्त औपचारिकता झाले हे भारतीय जनता पार्टीचं आणि शेतकरी कामगार पक्षाचं म्हणजे बाबासाहेब देशमुखांचं साटलोटं हे विधानसभेलाच झालं होतं. विधानसभेला भारतीय जनता पार्टीनं शहाजीबापूंना मदत न करता बाबासाहेब देशमुखांना निवडून आणलं. या पद्धतीच्या ज्या छुप्या चर्चा काही दिवसांपासून या संपूर्ण सांगोला शहरामध्ये होत्या त्याला कुठेतरी मूर्तरूप येतानाचं चित्र बघायला मिळतंय. त्यामुळे सांगोल्याची निवडणूक ही अतिशय हाय लेवलनं, हाय व्होल्टेजनं त्या ठिकाणी राज्यभरामध्ये चर्चेला चालली आहे. खरं तर सध्या जरी शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा एकूण ही सगळी मंडळी बाबासाहेब देशमुखांचा निर्णय आम्हाला मान्य आहे असं म्हणत असली तर ती पहिली फळे सामान्य शेतकरी कामगार पक्ष आहे आणि त्यातला जो कार्यकर्ता आहे त्याला भारतीय जनता पार्टीसोबतची आघाडी आणि युती कदापि मान्य नाही अशाच पद्धतीची भूमिका आहे. शेतकरी कामगार पक्षानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधी काँग्रेस, राष्ट्रवादी, कधी भारतीय जनता पार्टी, शिवसेना यांची अनेक सरकारं आली तरी आपल्या विचाराची नाळ सोडली नव्हती. इथं सांगोल्यातून कायम विचार जपत असताना त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचा माणूस आमदार म्हणून निवडून दिला. 50-55 वर्ष इथला माणूस हा विचारासाठी लढला आणि इथं एवढ्या वर्ष ही विचाराची लढाई, ही डावी लढाई, ही शेतकऱ्याची, कष्टकऱ्यांची, कामगारांची लढाई असलेला शेतकरी कामगार पक्ष असा अनपेक्षितपणे नेऊन जर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधत असाल तर त्यातून उद्या तुमच्या निवडणुकीला तर धोका आहेच, परंतु उद्या येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये हा शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता तुमच्यासोबत राहणार नाही अशा पद्धतीची चर्चा किंवा अशा पद्धतीची छोटीशी धमकी ही त्या ठिकाणी जनतेमधून बाबासाहेब देशमुखांना दिली जाते. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या निवडणुकांमध्ये बाबासाहेब देशमुखांची दबावानं गळचेपी होते का स्वतः बाबासाहेब देशमुखांनाच भारतीय जनता पार्टीकडे पुढच्या टप्प्यामध्ये जायचं आहे असं देखील एक चर्चेचा माहोल सध्या सांगोल्यामध्ये. हे सगळं होत असलं तर दुसऱ्या बाजूला shahajibapupatil हे त्या ठिकाणी एकला चलो रे म्हणत त्यांनी पाठीमागच्या ह्या 5-6 वर्षामध्ये आणि विशेषतः प्रशासन आल्यानंतर ज्या पद्धतीनं सांगोल्यामध्ये विकासाची भूमिका घेत 200 कोटीची विकास कामं केल्याचा जाहीरनामा खरं तर बापूंनी विधानसभेलाच मांडला होता. हे सगळं होत असताना सांगोल्यामध्ये सर्व महापुरुषांचे पुतळे असतील, सांगोल्यामधला छत्रपती शिवरायांचा पुतळा आणि सुशोभीकरण आणि बाकीच्या गोष्टी असतील, हे सगळं होत असताना आंबेडकरांचं स्मारक असेल, ईदगाह दर्गासारखी मुस्लिम बांधवांसाठी अतिशय महत्वाची असलेली महाराष्ट्रातली सगळी देखणी वास्तू त्यांनी त्या ठिकाणी तिथं निर्माण केले. हे सगळं होण्यासोबतच सर्व प्रकारच्या प्रशासकीय इमारती एकाच ठिकाणी आणणं असेल, व्यापारी संकुल असेल, अंतर्गत रस्ते असतील, या बऱ्याच गोष्टींच्या संदर्भानं खरं तर शहाजीबापूंनी आपल्या आमदारकीच्या काळामध्ये काम केलं होतं आणि कुठेतरी त्याच कामाच्या जोरावर त्याच नगरपालिकेमध्ये प्रशासन आले असताना त्यावेळचे मुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंना हाताशी धरून त्यांनी ज्या पद्धतीचा कोट्यावधीचा रुपयेचा निधी हा सांगोल्यामध्ये आणला होता, त्यातून कुठेतरी शहाजीबापूंना देखील एकटे असले तरी वातावरण अतिशय चांगलं असल्याची चर्चा सांगोला शहरामध्ये आहे. आज सांगोल्यामध्ये ज्या पद्धतीनं आनंद माने हे बापूंच्या बाजूनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून राहिलेत, त्यामध्ये खऱ्या अर्थानं त्यांना प्रशासनाचा अनुभव असणं, त्यांचं वय हातामध्ये असणं आणि समोर बरोबर मारुती आबा बनकर यांचं वय हातामध्ये नसणं आणि ते शेतकरी कामगार पक्षाचे असताना भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर त्यांना लढावं लागणं, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी सांगोल्यामध्ये बापूंचं पारडं हे दिवसेंदिवस जड होतानाचं चित्र बघायला मिळतंय. हे सगळं होत असताना बापूंनी अतिशय शांतपणाने विकास कामाच्या जीवावर मतं मागत असताना ज्या उमेदवाऱ्या दिल्यात त्या उमेदवाऱ्या ह्या अतिशय गोर गरीब कष्टकरी आणि सर्वसामान्य कुटुंबांमध्ये दिल्यात. त्यामुळे कुठेतरी मैदानावर देखील त्या ठिकाणी शहाजीबापूंच्या बाजूनी खालच्या लोकांतून त्या ठिकाणी कुठेतरी सकारात्मक पद्धतीचं वातावरण तयार होतानाचं चित्र दिसतंय. खरं तर हे सगळं होत असताना जी मांडणी आज केली जाते की शहाजीबापूंना एकटे पाडून आम्ही त्या निवडणुकीमध्ये शहाजीबापूंना पराभूत करू, परंतु हे विरोधक विसरतायत की 2016ची जी मागची नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली त्यामध्ये देखील एका बाजूला गणपत आबा देशमुख म्हणजे शेतकरी कामगार पक्ष, दुसऱ्या बाजूला हेच राष्ट्रवादीचे माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील आणि झपके सर अशाच पद्धतीची आघाडी होती आणि त्यावेळेला उमेदवार शहाजीबापूंकडून आता असलेल्या आनंद माने यांच्या पत्नी राणी आनंद माने होत्या. त्यामुळे कुठेतरी फार काही फरक पडल्याचे चित्र सांगोल्यामधल्या सामान्य माणसांच्या समोर त्या ठिकाणी नाही. सांगोल्यामध्ये 16ची ज्यावेळेला नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली आणि ती निवडणूक बापूंनी जिंकली त्यावेळेला देखील असंच वातावरण होतं. गणपत आबा देशमुख एका बाजूला होते, दीपक आबा एका बाजूला होते आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे झपकी बाजू सर देखील त्याच बाजूला होते. आज देखील तीच परिस्थिती आहे, फक्त पत्नीच्या ऐवजी आनंद माने त्या ठिकाणी मैदानामध्ये असणार आहेत. परंतु हे सगळं होत असलं तरी सध्या आनंद माने यांच्या हातामध्ये पाठीमागच्या वेळेपेक्षा एक जमेची बाजू आहे, ती म्हणजे 200 कोटीची विकास कामं. मुळातच आता सध्या सांगोला शहरामध्ये एक अशा पद्धतीचं वातावरण आहे की भ्रष्टाचाराचे टक्केवारीचे आरोप करून आणि ऐन टायमाला भारतीय जनता पार्टी किंवा बाकीच्या लोकांनी प्लॅनिंग करून ज्या पद्धतीने त्यांची साथ सोडून बाबासाहेब देशमुखांना इंटरनली मदत केली, दुसऱ्या बाजूला दीपक आबा ज्या पद्धतीनं बापूंचे सहकारी म्हणून या संपूर्ण मैदानामध्ये होते त्यांनी दीपक आबाची साथ सोडली आणि त्यामुळे कुठेतरी मोठ्या पद्धतीची विकास कामं जी कधी झाली नव्हती. कारण सांगोल्यामध्ये असं बोललं जातं की पाठीमागच्या अनेक वर्षामध्ये जेवढा निधी हा सांगोला आला नाही तेवढा निधी हा शहाजीबापूंनी सांगोल्यामध्ये आणला होता.
कामं मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती. पाण्याचा प्रश्न बापूंनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाताळला होता. ज्या वेळेला लातूरला रेल्वेनं पाणी जात होतं त्यावेळेला दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये 2 वेळा पाणी त्या ठिकाणी येऊन गेलं होतं आणि कुठेतरी चारा छावण्यासारखा जो गंभीर प्रश्न सांगोलकरांना भेडसावत होता तो प्रश्न कायमचा निकाली काढण्याचं काम बापूंनी केलं असताना सुद्धा पद्धतशीर पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट करून ऐन टायमाला भाजपनं आतनं गद्दारी करून दुसऱ्या बाजूला दीपक आबांनी त्यांची साथ सोडून ज्या पद्धतीनं शहाजीबापूंना खिंडीत गाठून त्यांचा पराभव करण्यात आला त्याचा आज सांगोलकरांना पश्चाताप होतोय अशा पद्धतीची चर्चा देखील मैदानावर आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून जरी बाबासाहेब देशमुख हे अतिशय सुसंस्कृत, उच्च शिक्षित आणि भला माणूस म्हणून राजकारण करत असले तरी विरोधातला माणूस म्हणून भारतीय जनता पार्टी त्यांना निधी देत नाहीये. सांगोल्यामध्ये मागच्या या वर्ष सव्वा वर्षामध्ये फार मोठ्या पद्धतीने कुठलीच कामं झाल्याचं चित्र तिथे दिसत नाहीये. त्यामुळं सांगोल्याचा कधी नव्हे ते सुरू झालेला हा विकासाचा रथ कुठेतरी खुंटला ही भावना सर्वसामान्याची आहे. शहाजी बापूंना पराभूत करून आपण चूक केली ही भावना सर्वसामान्यांची आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा जो छुपा चेहरा आमदारकीमध्ये शहाजी बापूंना पाडून ज्या पद्धतीने त्यांनी आत्म बाबासाहेब देशमुखांना मदत केली होती तो या निवडणुकीमध्ये साटेलोट करून उघड झाला. ही जी काय मानसिकता सामान्य माणसाची तयार झाली यातून शहरामध्ये शहाजी बापूंच्या बाबतीमधलं वातावरण हे जमायला लागले, तयार व्हायला लागले. आणि दुसऱ्या बाजूला पालकमंत्री ज्या पद्धतीनं पंढरपूरची निवडणूक असेल, सोलापूर जिल्ह्यातल्या हे वेगवेगळ्या भागातल्या निवडणुका असतील, सांगोलची निवडणुकी असेल, याच्यामध्ये स्थानिकांना बाजूला सारून ज्या पद्धतीचा हस्तक्षेप करतायत, ज्या पद्धतीची भूमिका त्यांची इथं दबावशाहीची आहे, त्याच्या विरोधामध्ये कुठंतरी स्वाभिमानी सांगोलकर एकवटताना दिसतोय. बाबासाहेब देशमुखांनी भारतीय जनता पार्टीसोबत जुळवून घेणं हे शेतकरी कामगार पक्षाला विचार म्हणून मान्य नाही. कारण गणपत आबा देशमुखांचा एक व्हिडिओ पाठीमागच्या काही दिवसांपासून व्हायरल केला जातोय. त्यामध्ये गणपत आबा आपल्या वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये असं म्हणतायत की शेतकरी कामगार पक्ष हा माझ्यानंतर जर संपला तर माझं जीवन व्यर्थ गेलं, कारण एवढ्या दिवस मला अनेक पद्धतीने मंत्रिपदाची आमिष असताना देखील मी तिकडे गेलो नाही, मी विचार जपला. आणि त्याच विचाराला जर गणपत आबांचे नातू असलेले बाबासाहेब देशमुख तिलांजली देत असतील, ते भारतीय जनता पार्टीसोबत वेगवेगळ्या कारणामुळे जुळवून घेणार असतील, त्यांच्या आमदारकीला भारतीय जनता पार्टीच्या हातून मदत झाली असेल आणि त्याचा बदला मोबदला म्हणून ते आता जर आपला उमेदवार दबावानं किंवा वेगवेगळ्या कारणानं जर भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात शेवटच्या एका तासात देणार असतील तर कुठेतरी गणित ही त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांची किंवा एकूण राज्यात त्यांची सत्ता आहे त्यांची चुकताना दिसत आहेत. हे सगळं गणित सामान्य सांगोलकरांना कळत नाही अशी परिस्थिती नाही. सामान्य सांगोलकरांचं म्हणणं आहे की या सांगोल्याच्या पाण्याची समस्या मिटवणं गरजेचं होतं. या सांगोलच्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहाजीबापूंनी ज्या पाण्याच्या योजना आणल्या, पाणी फिरवलं, त्यातून खऱ्या अर्थानं सांगोला शहराचं अर्थकारण अतिशय सक्षम झाले. सांगोल्याची जी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती सक्षम झाली. आज ज्या ग्रामीण भागामध्ये साधं माळावर कुसळ उगवत होतं तिथं लोक 200-200 पोती मका पिकवायला लागलेत. हे केवळ शहाजीबापूमुळे झाले आणि त्या शहाजीबापूंना आम्ही पराभूत करून आमची चूक झाली. हा जो एक टेम्पो किंवा ही जी भावना त्या भागामध्ये तयार झाली त्याचा राग कुठेतरी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोक बापूंच्या बाजूने उभा राहून निश्चितपणानं काढू शकतात आणि त्यातून सत्ताधाऱ्यांचा पराभव होऊ शकतो. हे जर असं झालं तर इथले पालकमंत्री असलेल्या जयकुमार गोरे यांना हा फटका आहे आणि जनतेने त्यांना निक्षून दिलेली समज आहे की स्थानिक राजकारणामध्ये तुम्ही कुठल्या लेवलपर्यंत हात घालायला पाहिजे. शेतकरी कामगार पक्षाचा स्वाभिमानी असलेला हा संपूर्ण भाग त्याला तुम्ही कुठपर्यंत तुमच्या दावणीला नेऊन बांधायचा प्रयत्न केला पाहिजे.
भारतीय जनता पार्टी जर दबावाचं राजकारण करून बाबासाहेब देशमुखांना त्रास देणार असेल किंवा बाबासाहेब देशमुखच भाजपसोबत साटेलोटं करणार असतील तर शेतकरी कामगार पक्ष विचाराची लढाई म्हणून निश्चितपणाने त्याला विरोध करेल. या निवडणुकीत कदाचित ते मताच्या रूपाने देखील दिसू शकतं. अनिकेत देशमुखांची भूमिका देखील यामध्ये महत्वाची असणार आहे. जपके सर दुसरे आघाडी म्हणून इथं त्या ठिकाणी निश्चितपणाने उभा आहेत. यातून मताची विभागणी कशा पद्धतीने होते, जे सध्या सहानुभूतीचं वातावरण संपूर्ण सांगोला तालुक्यामध्ये बापूंच्या भोवती जमा झाले ते टिकून राहतं का पुन्हा भारतीय जनता पार्टी एक नवा डाव आणते आणि निवडणुकीचा निकाल बदलते, हे पाहणं महत्वाचं आहे. धन्यवाद.